पपई बिया खाण्याचे फायदे याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. पपई बिया अनेक पोषक तत्वांनी समृद्ध असून त्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. पचनक्रिया सुधारते. पपई बियामध्ये papain नावाचे एंजाइम असते, ज्यामुळे प्रथिने पचण्यास मदत होते. रोगप्रतिकारशक्ती वाढते. पपई बियामध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन ए असते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत होते. पोटातील कृमी कमी करते. पपई बियामध्ये अँटी पॅरासिटिक आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, ज्यामुळे पोटातील जंतकृमी कमी होण्यास मदत होते. वजन कमी करण्यास मदत होते. पपई बिया फायबरने समृद्ध असतात आणि त्यामुळे लवकर पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे भूक कमी लागून वजन कमी होण्यास मदत होते. कोलेस्टेरॉल कमी करते. पपई बिया रक्तातील कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. पपई बिया कोणी खाऊ नये? गरोदर महिला आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी पपई बिया खाणे टाळावे. तसेच पाच वर्षापेक्षा लहान मुलांनी देखील पपई बिया खाऊ नयेत. पपई बिया कशा खाव्यात? पपई बिया धुवून त्या तशाच खाऊ शकता किंवा स्मूदी, सलाडमध्ये घालून त्या खाऊ शकता. दिवसाला एक ते दोन चमचेपेक्षा जास्त प्रमाणात पपई बिया खाऊ नयेत. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.